लाल कांद्यांचे ट्रॅक्टर मित्रांनो. पहिला 125 गेला, दुसरा 1000 गेला आणि हा गेला या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 25 November 2025, सकाळचे वाजले आहेत 9 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, जर सकाळच्या कांदा लिलावाला जर आज आवक बघितली तर 500 ते 550 नगांची आज आवक झालेली आहे सकाळच्या कांदा लिलावाला. आणि लालचे पण आता थोडी थोडी आवक वाढायला लागलेली आहे. लालचे काय बाजारभाव चालू आहे लाल कांद्याचे आणि उन्हाळचे काय बाजारभाव आहे हे सर्व आपण हे डिटेल आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण लालची गोल्टी व चांगला माल काय भाव जातोय हे पण दाखवलेलं आहे, उन्हाळचं पण दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला. आणि जर चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. लाल कांदा आहे मित्रांनो, काय भाव गेले हो लाल कांदे? किती? 125 रुपये. बापरे, 125 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो बघू शकता, 125 रुपये प्रति क्विंटल ना आज कांदा विकला गेलाय. लाल कांदा नवीन सीझनच चालू झालेला आहे, ते 125 रुपये दर भेटतोय.
बारेचे बारेचे सुद्धा पैसे वसूल नाही होणार आता.
काय म्हणणे? हा ना, बारे देण्याला त्याला सुद्धा जास्त रोज राहतो.
मग हा, बारे देणाऱ्याला 300 रुपये रोज आणि 125 रुपये जाऊ राहिले.
हा, बारे देणाऱ्याला बरोबर आहे, अवघड परिस्थिती ना. 125 रुपये अवघड झालेले.
शेतकऱ्याची व्यथा म्हणजे अवघड आहे.
कुठले हे शेतकरी?
चिंचखेडचे.
चिंचखेडचे का?
चिंचखेड.
बापरे, 125 रुपये प्रति क्विंटल न गेलेले. बघू शकता तुम्ही कस काय शेतकऱ्यांनी काय जगायचं आता. <laughs> सरकारने काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे नक्कीच. 125 रुपये प्रति क्विंटल आज कांदा विकलेला आहे मित्रांनो. इथं बघू शकता कांद्याची क्वालिटी जास्त काही खराब आहे अशातला काही भाग नाही, नवीनच कांदा आहे. हा पण लाल कांदा आहे. हा काय भाव गेला हो? काय भाव गेलेले? किती जायले?
1000.
1000 का? बर, हा हा 1000 रुपये गेलेला आहे.
काय
कुठले? चिंचखेडचेच की बीएड?
नाही, नाही, बेडचे बेडचे.
बर, ओके, 1000 रुपये. या हे 1000 गेलेले. आणि हे किती गेले? काय भाव गेले हो हे?
2880.
2880. कुठला आहे कांदा आपला? शेलोपुरीचा. 2880 रुपये जायले. 2880 rupees per quintal. हा कांदा बघू शकता. सलग तीन कांद्यांचे लाल कांद्यांचे ट्रॅक्टर मित्रांनो. पहिला 125 गेला, दुसरा 1000 गेला आणि हा गेला 2880 रुपये. बघू शकता 2880. कोणतं बियाणं होतं दादा हे? हा, येलोरा. बर, 2880. तर अशी तफावत होते. पहिला 125 रुपये प्रति क्विंटल, दुसरा 1000 आणि 2800 रुपये. आता हा बघू, लालचाच आहे आपण. काय भाव गेले होय लाल?
3800. हा गेलेला आहे 3800 रुपये प्रति क्विंटल. आसरखेड्याचा कांदा आहे. हा ड्राय माल आहे, हा थोडासा वाळलेला आहे. कापून जवळपास 10-15 दिवस झालेले असतील. 3800 रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. किती गेले होय? 3000 गेलेले. 3000 rupees per quintal. कुठला आहे कांदा आपला? आसरखेड्याचा. बर, गेले होय? 1090. बर, आंतरवेलीचा माल आहे. 1090, 1090 rupees per quintal. काय भाव गेले दादा हे? हो, किती गेले? 976. बर, कुठला आहे कांदा? उंबरखेड. 976 रुपये प्रति क्विंटल. त्याला उन्हाळा आपला खा दे. 800 का? बर, 800 रुपये. काय भाव गेले हो हे? काय भाव गेले? 1880. बर, ओके, 1880 रुपये. किती गेले? 1891. बर, 1891 rupees per quintal. 1891. कुठला कांदा? पिंपळगाव बसवंत. ॲव्हरेज माल आहे. किती? 552. बर, 852. बर, 852 रुपये ॲव्हरेज माल आहे. हलकासा डॅमेज पण आहे. 900, 900 रुपये. 901. बर, पालखेडचा माल आहे. 901 रुपये. किती माल राहिला आता घरी? संपला, संपला. ओके, 901. लाल कांदा आहे. किती गेले लाल हे? 2100 रुपये. कुठला कांदा आहे आपला?
आता खडक ओझर.
खडक ओझर. किती माल आहे आता?
माल हा सहा बिघे, तीन ट्रॅक्टर.
सहा बिघ्यात फक्त तीन ट्रॅक्टर निघाले.
20-20 क्विंटलचे तीन ट्रॅक्टर.
20-20 क्विंटलचे तीन ट्रॅक्टर, फक्त 60 क्विंटल माल निघाला.
60 क्विंटल.
सहा बिघ्यामध्ये?
सहा बिघ्यामध्ये.
बापरे, एका बिघ्यात म्हणजे फक्त 20 क्विंटल ए 10 क्विंटल निघाला.
खर्च खर्च निघणार नाही खर्च.
अवघड आहे.
इथलंच दुःख आहे जास्त.
इथनं दुःख आहे, बरोबर. 2100 म्हणजे ॲव्हरेज न निघून पण मार्केट नाही बा.
मार्केटचा काही दोष नाही हो. मार्केट 2,500-3,000 राहिलं तरी काय अडचण नाही, पण मालही निघून राहिले ना ते.
मलाही निघून नाही राहिले, बरोबर.
मला इथनं फार दुःख.
अवघड आहे. 2100 रुपये गेलेला.
लय अपेक्षा नाही आम्हाला 4-5 हजाराची.
हा.
आहे पुष्कळ आहे, पण मग तेवढे माल निघू राहिले.
बरोबर आहे. माल पण कमी आहे आता. पावसानं नुकसान जास्त झालं. खडक ओझरचा माल आहे. आपले किती गेले हो माऊली?
700 रुपये गेले.
700 का? बरं, कुठला आहे माल आता आमचा?
खडक.
खडक ओझरचाच. बरं, 700 रुपये गेलेला आहे. अचानक भावात तफावत होती. आता 2100 गेले ना, हा 700 रुपये गेला. गेले होय.
845 रुपये. हे 850 रुपये. करंजखेडचा कांदा आहे, 850 रुपये गेलेला आहे. हो गेले होय.
1025.
1025. कुठला कांदा आहे आपला? पालखेड. बर, 1025. उन्हाळे 1025 रुपये. किती माल राहिला आता घरी?
एक गाडी भरला.
एक गाडी राहिली का? बर, 1025 रुपये. ओके. परवडला की नाही यावर्षी कांदा?
काहीच परवडलं नाही, काहीच नाही.
काहीच नाही का? <laughs> अवघड आहे. 1025. द्राक्ष बागेंची काय परिस्थिती तुमच्याकडे?
द्राक्ष बागेचे बिकटच आहे.
बिकटच आहे का? बर, कमी जास्तच माल आहे.
कमी जास्तच माल आहे.
ओके, 1025 रुपये.
900 रुपये.
900 रुपये. हे आपलेच आहे का? काय भाव गेलेले हे?
960.
960. कुठला आहे कांदा? लखमापूर. 960 रुपये. बर, शे ना? बर, भाव गेले हे?
1590.
1590. हो, 1590. डांग सौंदाणे. बर, 1590 रुपये प्रति क्विंटल.
शुक्रवारी 2100.
शुक्रवारी किती? 2100 गेला होता मागच्या हप्त्यामध्ये.
2100 रुपये गेला होता. आज 1590.
1590. बापरे, 600 रुपयाने मार्केट आज तुटलंय डायरेक्ट.
600 ने तुटलं.
अवघड आहे. लाल कांदा आहे मित्रांनो, पहिलीच गाडी भेटलेली आपल्याला. काय भाव गेले लाल कांदे?
2700 गेली.
किती?
2700.
2700 रुपये. कुठला कांदा आपला?
शेलू.
शेलोचा, चांदवड तालुका. 2700 रुपये प्रति क्विंटल. कोणतं बियाणं होतं हे आपलं?
हे घरगुतीच.
घरगुती का? बर, ओके. किती कांदा आहे घरी आता हा?
कांदा आहे ना अजून दोन तीन गाड्या बस.
2-3 गाड्या का? बर, घरचं ॲव्हरेज कसं भेटलं?
यावर्षी नाही, यावर्षी कांदा
नाही का? बरं, पावसामुळे जाम झालं.
कांदा खाऊ.
बर, 2700 रुपये गेलेले. पहिलीच ट्रिप आहे की?
नाही, काल पण एक केली ना, काल 21 गेली.
काल कुठं गेले होते? इथंच उमराणे. उमराण्याला किती गेला?
2100.
2100 रुपये. हाच सेम माल का?
Same same.
Okay, 2700 गेलेले मित्रांनो. इथं बघू शकता क्वालिटी. एक 45 पासून 55 mm पर्यंतची साईज आहे कांद्याची, बघू शकता. काय भाव गेले होय? किती गेलेले? 1100. बर, 1100 रुपये गेलेले. कुठला कांदा आपला? खेडगाव. कोणतं बियाणं होतं? घरगुती. 1100 गेलेले. लाल कांदा आहे, घरगुती बियाण्याचं आहे. बघू शकता क्वालिटी. उन्हाळ कांदा काय भाव गेले होय? 1650. कुठला माल आहे आपला? नांदूर मधमेश्वर. किती माल शिल्लक आहे आता? 10 एक 1650 गेलेले. उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेले होय? किती गेले? 1514. कुठला कांदा आहे? कानळत. कोणतं बियाणंच होत नाही?
Panchganga royal pink.
Panchganga royal pink. किती माल बाकी आहे आता? 3 गाड्या आहे का? ओके, 1514. चाळीतून चांगला निघतोय अजून ना? काय पावडर वगैरे वापरली ती का? कोणती?
बोरिंग.
बोरिंग. बर, 1514 गेलेले. हलकीशी पावडर वापरलेली, सुपर क्वालिटी. काय भाव जायले हे?
1800.
1800 रुपये. सुपर क्वालिटी एकदम. 60, 65, 70 mm ची साईज आहे. 1800 रुपये गेले. कुठला कांदा आहे आपला?
रुई.
रुई. कोणतं बियाण्याचं होतं हे?
अंबर.
आंबार. ओके. किती माल बाकी आहे आता घरी? चार एक ट्रॅक्टर. ओके. 1800 रुपये प्रति क्विंटल. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो लाली आहे? 2100, 2150 रुपये जायले. कुठला आहे माल आपला? शेलोपुरी. बर, किती माल आहे आता लालचा? किती माल आहे?
10 एक क्विंटल असलो.
नाही नाही, घरी.
घरी दोन एक एकर मधून काढील एवढा.
हा का? ॲव्हरेज नाही निघाले या वर्षी काहीच?
ॲव्हरेज 50% घटलं.
50% घेतलं. बापरे, 2100 रुपये गेलेले. लाल आहे. काय भाव गेले लाल कांदे? 1300. कुठला आहे कांदा आपला? निजामपूर. बर, 1300 रुपये. नंदुरबार का? नंदुरबार. 1300 रुपये, 1300. गोल्टी आहे लालची. काय भाव गेली गोल्टी? किती? 200. बापरे, 200 रुपये गेलेले. 200 रुपये प्रति क्विंटल लो गोल्टी. बाबा, काय भाव जायले?
200 रुपया. जायले.
200. बापरे, गोल्टी ही पण लाल कांद्याची 200 रुपये गेले. 1240, 1240 रुपये गेलेले. सुपर क्वालिटी साईज बघू शकता, 60-65 mm. उन्हाळ कांदा आहे. कुठला आहे माल? दसवेल. किती माल बाकी राहिला आता? तीन चार गाड्या का? कोणत्या बियाण्याचं होते? घरगुती. 1240 रुपये गेलेले. 1240 rupees per quintal. 1400, 1400 per quintal. हा थोडा ओलसर माल आहे, हा ड्राय. 1400 रुपये. कुठला आहे कांदा आपला?
मागे.
मांगी तुंगी. बर, कोणता बियाण्याचा हो? गजानन. बर, 1400 रुपये. Super quality. किती गेले हो हे? 900. बर, 900 रुपये गेले. भाव गेली गोल्टी लालची? 800. बर, चांगली गेली त्या मानानं मग तुझी. माग 200 रुपये गेलेल्या गोलच्या, हे 800 रुपये गेलेले लाल कांद्याची. आपले किती गेले कांदे?
टमाट्याची गेला राजून कांद्याची बी.
मग दोन्ही टाकावं लागतं. कांदे काय भाव गेले?
कांदे काय 1025.
1025.
नाही, 1300 जायला.
हे 1300 का? बर. बाबा, काय भाव गेले आज?
1014.
1014 का? बर, किती राहिला आता शिल्लक?
तीन चार गाड्या.
तीन चार गाड्या ना? बर, कुठला कांदा?
दारू घेतली.
दारू खेळले. 1014. बर, ओके.
भाऊ किती गेलेले का हो? किती गेले? 1160. ओके. हो, काय भाऊ गेले?
हे गेले 1251.
1251. बर, कुठला आहे कांदा?
खानगाव तडी.
खानगाव थडी. किती राहिला आता?
झालं ही आज शेवट खेप आहे.
शेवट आहे का? बर, सुपर क्वालिटी. काय भाव गेले मित्र हे? 1300. बर, 1300. आपले किती गेले काका हे?
1300.
1300 का? काय भाव गेले हो? किती गेले?
1252.
1252. ₹1252 per quintal. 1252 रुपये. साईज बघू शकता, 55-60 mm ची साईज आहे. Super quality. बाबा, काय भाव गेले का हो?